Harshal transport.
कोणाची तरी गाडी असेल ती.
Harshal transport MH 14 JL 4388, Pimpri Chinchwad passing आहे. ही गाडी बरेच दिवस झाली आहे एकाच ठिकाणी बेवारस अवस्थेत लावून आहे. ह्याचं काही कळत नाही आहे की याचा मालक कोण आहे, कोण लावून गेली. ही गाडी आज जवळपास 6 ते 7 महिने झाले एकाच ठिकाणी लावून आहे आणि या गाडीवर हर्षल ट्रान्सपोर्ट असं लिहिण्यात आलेलं आहे.